नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak Kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. हा व्हिडिओ स्पेशल सांगली जिल्ह्यातील मुलामुलींसाठी आहे. तसं महाराष्ट्रातील सर्वच मुलामुलींसाठी आहे, पण जर सांगली जिल्ह्यातील जे ज्या मुली आहे त्यांच्यासाठी प्रथम प्राधान्य दिलं जाईल. श्रीमंत, वेल सेटल, इंजिनियर मुलगा ज्यांना पाहिजे, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील भागातील जे ज्या मुली आहे त्यांनी हा व्हिडिओ बघून संपर्क करावा, कारण मुलाच्या आईची इच्छा आहे की स्थळ आमच्या भागातील असल्यास प्रथम प्राधान्य राहील. तसे मला इतर सगळ्याच भागातील स्थळ चालेल असं काही नाही, पण जर माझ्या माहेरचं किंवा सांगली जिल्ह्यातलं स्थळ असेल तर प्रथम प्राधान्य राहील. मुलगी engineer, doctor, pharmacy, any graduation झालेली, सुंदर, समजदार आणि चांगल्या कुटुंबातली मुलगी त्यांना अपेक्षित आहे. मुलगा छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे. साडेनऊ लाखाचं पॅकेज आहे. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस.